पोलिस दलाच्या स्थापना दिनानिमित्त लातूरच्या क्रीडा संकुलात पोलीस दलाच्या वतीने भव्य प्रदर्शन भरविण्यात आले असून या प्रदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दलातील वेगवेगळ्या विभागाचे स्टॉल लावण्यात आले असून सदर प्रदर्शनीचे उद्घाटन राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्या हस्ते पार पडले सदरचे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून अनेक शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी सहलीच्या रूपाने क्रीडा संकुलात प्रदर्शन पाहत आहेत यामुळे विद्यार्थ्यांना पोलीस दलाच्या कामकाजाची ओळख होत आहे सायबर सेल भरोसा सेल मानव तस्करी विरोधी पथक बॉम्बशोधक पथक शस्त्रविभाग क्राईम ब्रँच इन्व्हेस्टिगेशन व्हॅन डॉग स्क्वॉड वाहतूक सुरक्षा वायरलेस यंत्रणा सुरक्षा हेल्पलाईन अशा विविध विभागाच्या माहितीचे आणि शस्त्राचे प्रदर्शन पोलीस स्थापना दिनाच्या रेझिंग डे निमित्ताने भरविण्यात आले आहे राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांच्यासह जिल्हा पोलीस अधीक्षक सोमे मुंडे अतिरिक्त पोलीस अधीक्षक अजय देवरे यांनी प्रदर्शनाला भेट दिली यावेळी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे विजया रहाटकर यांना पोलीस दलाच्या वेगवेगळ्या विभागाची माहिती दिली स्टार विद्यार्थ्यांनी नागरिकांनी पोलीस दलाचे कामकाज जाणून घ्यावे स्टार जिल्हा क्रीडा संकुलामध्ये सुरू पोलीस दलाचे प्रदर्शन सुरू असून याला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे सर्वच विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी प्रदर्शन पाहून पोलीस दलाच्या कामकाजाची माहिती जाणून घ्यावी असे आवाहन यावेळी राष्ट्रीय महिला आयोगाचे अध्यक्ष विजया रहाटकर यांनी केले आहे विद्यार्थ्यांचा प्रतिसाद वाढला लातूर शहरातील विविध शाळांतील विद्यार्थ्यांना पोलीस दलाचे प्रदर्शन दाखविले जात आहे दोन दिवस चालणारा प्रदर्शन पाहण्यास मोठा प्रतिसाद मिळत आहे बहुतांश सर्वच शाळांचे विद्यार्थी प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी करत आहेत जणू विद्यार्थ्यांच्या सहलीचं प्रदर्शन पाहण्यासाठी शाळांकडून आयोजित केल्या जात आहेत असे चित्रक्रीडा संकुलात पाहायला मिळत आहे पोलीस प्रदर्शनाच्या पहिल्या दिवशी लातूर शहर व जिल्ह्यातील विविध शाळेतील जवळपास आठ हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी व नागरिकांनी भेट दिली असून उद्या प्रदर्शनाचा दुसरा व शेवटचा दिवस आहे त्यामुळे सदर प्रदर्शनात जास्तीत जास्त नागरिक व विद्यार्थ्यांनी भेट द्यावी असे आवाहन लातूर पोलिसांकडून करण्यात आले आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.